हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
ही रेसिपी करायला अतिशय सोपी आहे. या रेसिपीसाठी आपल्याला फक्त 2-3 चमचे दही हवंय. हे दही छान असं फेटून घ्यायचे. अगदी सहज कोणीही करू शकतं अशी ही रेसिपी आहे. तर पहा, इथे मी 2-3 चमचे फ्रेश दही घेतलेले. आंबट दही आपल्याला घ्यायचं नाही आहे. जर दही खूप आंबट असेल तर मग थोडं कमी घ्या. आता यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालून घेतलं आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर. पीठ आपल्याला समप्रमाणात घ्यायचे, थोडीशी वरखाली झाली तरी चालते. आता ही सर्व दोन्ही पीठं या दह्यामध्ये छान अशी कोट करून घेऊया. ह्याला चमच्याच्या साहाय्याने छान असं हलवून आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे. तर पहा, व्हिडिओत दाखवतीये ना, अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी हे संपूर्ण छान मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूया. पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, आपल्याला हे पीठ पातळ करायचं नाही आहे. तर पहा, अगदी थोडंसं इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा हे पीठ छान असं हलवून घेऊया आणि छान असं थोडं मिक्स करून घेऊया. हे पीठ खूप घट्ट ठेवू नका, त्याचबरोबर अगदी पातळही करू नका. व्हिडिओ दाखवतीये ना, सेम या पद्धतीचं आपल्याला हे पीठ तयार हवंय. पहा, मी जवळून दाखवते अजून. आपल्याला अशा पद्धतीने पीठ हवंय की जे चमच्यावरून सहज असं पडलं जाईल खाली. तर इथे आपलं हे पीठ करून तयार झालेलं आहे. आता यामध्ये काही महत्त्वाचे जिन्नस ॲड करायचे आहेत आणि अगदी सहज काही मिनिटांमध्ये तुम्ही ही रेसिपी आता करू शकताय. सगळ्यात आधी मी इथे मिरी पावडर घालून घेतली. त्यानंतर आपल्याला थोडीशी जिरा पावडर घालायची आहे. सोबतच अर्धा चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद घालून घ्यायची. त्यानंतर इथे आता मी पनीर मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही पावभाजी मसालासुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला जर इतर कोणता मसाला इथे वापरायचा असेल, मॅगी मसाला वगैरे, तो सुद्धा वापरू शकता. जवळपास 1.5 चमचा पनीर मसाला घातला. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचं आणि अद्रक लसणाची पेस्ट घालायची. आता हे सर्व मसाले या पिठामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. अद्रक लसणाची पेस्ट सगळीकडे लागली पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करायचं. तर पहा, असं सतत हलवत मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. त्याचबरोबर आपलं पीठसुद्धा पुन्हा एकदा फेटून होतं. हे पीठ तुम्ही जेवढं फेटाल ना तेवढा आपला पदार्थ मस्त होणार आहे.
तर इथे मी अशाच पद्धतीने हे सर्व पीठ छान फेटून घेतलेले आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता यामध्ये मी एक उभा कट केलेला कांदा घालून घेतला. कांदा छान पातळ उभा कट करायचा. त्यानंतरनं गाजरसुद्धा यामध्ये मी घालून घेणार आहे. तर पहा, असं उभं कट केलेलं गाजर घातलं आहे आणि सोबतच भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची. तुम्हाला यामध्ये ज्या भाज्या ॲड करायच्या असतील ना त्या तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. सिमला मिरची घालू शकता, कांद्याची पात घालू शकता, कोबी घालू शकता, अगदी फ्लावरसुद्धा घालू शकता. फक्त एवढे की फ्लावर जर घालायचं आहे तर छान बारीक करून घाला आणि जर तुम्हाला इतर कोणत्या भाज्या घालायच्या आहेत तर ज्या उभ्या अशा कट करता येतील ना त्या छान उभ्या पातळ कट करून घाला. आता इथे मी फक्त कांदा आणि सोबत गाजर दोनच भाज्यांचा वापर केलेला आहे. आता हे दोन्ही मी छान असं मिक्स करून घेते या पिठामध्ये. बघा, अगदी परफेक्ट असं पीठ आपलं झालं होतं. आपल्याला कांदा आणि गाजर असं व्यवस्थित दिसायला हवंय, त्याच्यावरती पीठ छान कोट झालेलं दिसायला हवंय, पण पीठ खूप जास्त ओव्हर नकोय. तर पहा, इथे मी पनीरचे पीस घेतलेले आहेत. आता हे पनीरचे पीस आपण यामध्ये ठेवून छान असे डीप करून घेऊया. पहा, अशा पद्धतीने पनीरच्या पीसला हे सर्व छान कोट करून घ्यायचे व्यवस्थित, अगदी व्यवस्थित सगळीकडे अशा पद्धतीने हे लागलं गेलं पाहिजे. आता मी इथे पनीरचे पीस अशा पद्धतीने कट केलेत, पण तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याचे चौकोनी तुकडेसुद्धा करू शकता, मोठे मोठे. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही पनीरचे पीस कट करू शकता. पहा, हे व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आणि त्यानंतरनं तळून घ्यायचे. इथे मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं. मीडियम फ्लेमवरती तेल छान गरम करून घ्यायचं. मग त्यामध्ये एक एक करून हे कोट केलेले पनीरचे पीस घालून घ्यायचे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल, एकदा या पद्धतीने करून पहा, खूप कमाल होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. बरं, यात मी पनीरचा जो पीस घातला आहे ना त्याऐवजी तुम्ही चीजसुद्धा घालू शकता बरं का. भरपूर चीज घातलं ना तर हे पकोडे काहीतरी वेगळेच होतात, अगदी क्रीमी आणि चीजी. तर पहा, मीडियम फ्लेमवरती आपण हे सर्व तळून घेणार आहोत.
याचा रंग छान गोल्डन सोनेरी येईपर्यंत आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मध्ये मध्ये हलवत मी हे दोन्ही साईडनी छान असे गोल्डन सोनेरी रंगावरती तळून घेते. तर पाहू शकता तुम्ही, आपल्या या पकोड्यांना मस्त असा रंग आलेला आहे. या स्टेजला आपल्याला पकोडे काढून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत होतात. जर तुम्ही छान असा रंग येऊन दिला ना तर पकोडे खायला खरंच खूप छान लागतात, छान कुरकुरीत होतात आणि आतमधून पनीर असल्यामुळे सॉफ्ट राहतात. तर मस्त असा रंग आल्यावरच आपल्याला हे तेलातनं बाहेर काढायचे. अशाच पद्धतीने इथे मी सगळे पकोडे तयार करून घेतले. आता हे तुम्ही असेच सुद्धा खाऊ शकता किंवा आता मी व्हिडिओत पुढे जे दाखवते ना त्या पद्धतीने सुद्धा खाऊ शकता. म्हणजे एक छोटीशी स्टेप आपण करणार आहोत. इथे मी हे सर्व पकोडे एका प्लेटमध्ये काढून घेतले. आपल्याला याला छान रेस्टॉरंटचा लुक द्यायचा आहे ना, त्यासाठी पहा वरतून अगदी पातळ कट केलेला कांदा घालून घ्यायचा. त्यानंतरनं जे आपण उभं पातळ कट केलेलं गाजर होतं ना ते सुद्धा घालून घ्यायचं. जर तुमच्याकडे पातीचा कांदा असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आता मी थोडीशी कोथिंबीर घालते, ज्यामुळे आपली ही डिश दिसायला जास्त सुंदर दिसेल. त्यानंतरनं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचंच फेवरेट ते म्हणजे चीज. तर इथे आपण चीजसुद्धा थोडंसं किसून घेऊया. हे पकोडे थोडे गरम आहेत त्यामुळे चीज अगदी हलकंसं मेल्ट होऊ शकतं, म्हणजे ते खायला अजून जास्त छान लागेल. तर पहा अशा पद्धतीने इथे मी हे चीजसुद्धा किसून घेतलं आणि आपले हे पकोडे तयार झाले. तुम्हाला माझी ही झटपट रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा आणि ही रेसिपी तुम्ही करणार की नाही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.